Three days educational tour plan to Pune. हा जो पूर्ण प्लॅन आहे, कम्प्लीट ॲप्लिकेशन, वेब ॲप्लिकेशन त्याने बनवून दिलं आणि समजायला एकदम सोपं आहे बघा. त्याच्यामध्ये त्याने ड्युरेशन दिले थ्री डेज, टार्गेट ग्रुप त्याचा हायस्कूल स्टुडंटसाठी हा प्लॅनिंग आहे, लोकेशन पुणे महाराष्ट्र, आणि काय काय कुठे कुठे व्हिजिट करणार आहे, सी ओ ई पी रोबोटिक्स लॅबला व्हिजिट करणार आहे, I I T virtual लॅबला visit करणार आहे, त्याच्यानंतर हेरिटेज साईट्स आपण बघणार आहोत आणि सायन्स पार्क बघणार आहोत. हे होम पेज, ठीक आहे. आता मग इथे तुम्हाला आपण हे जे मेनूज आहेत, होम नंतर आपण आता सेकंड मेनू बघतोय, याच्यामध्ये तीन दिवसाचं पूर्ण शेड्यूल दिलंय बघा. आता हा डे वनचा शेड्यूल तुम्ही इथे बघा, साडेसात वाजता ब्रेकफास्ट असेल डे वनचा. हा रोबोटिक्स आणि त्या लॅबला आपण भेट देणार आहोत. इथे आठ वाजता तुम्ही बोर्ड कोच करणार आहात. त्याच्यानंतर नऊ ते बारामध्ये तुम्ही त्या रोबोटिक्स सेंटरमध्ये असाल, तिथे तुम्ही बघाल. बारा ते एकमध्ये तुमचं लंच ब्रेक असेल. एक पंचेचाळीस ते सव्वा चारपर्यंत तुम्ही परत सायन्स एक्झिबिट्स त्या ठिकाणी बघणार. पाच वाजता तुम्ही रिटर्न टू हॉटेल, ठीक आहे. हा डे वनचा प्लॅन. हा डे टूचा प्लॅन बघा सेम, डे थ्रीचा प्लॅन बघा सेम. नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, Perplexity नावाचं जे टूल आहे, जे आपण आता मागच्या काही व्हिडिओजमध्ये बघत होतो, त्याचा प्रो प्लॅन आपल्याला एअरटेल बरोबर फ्री मिळालेला आहे. त्याची एक व्हिडिओ आपण बनवली आहे, तुम्ही ती आपल्या चॅनलवर जाऊन बघा. त्याच्यानंतर त्याच्यानंतरची एक व्हिडिओ आपण बघितली, Perplexityचे बेसिक ॲप्लिकेशन्स कशा पद्धतीने आपण ते वापरू शकतो याच्याबद्दल त्याचे सगळे फीचर्स त्या दोन नंबरच्या व्हिडिओमध्ये आपण दिले होते. आणि आजची Perplexityची तिसरी व्हिडिओ आपण आहे. आजपासून आपण त्याच्या काही यूज केसेस बघणार आहोत, म्हणजे आपल्या खऱ्या आयुष्यामध्ये त्याचा कुठे कसा उपयोग करता येऊ शकतो, हे म्हणजे त्याचे यूज केसेस. आजची जी यूज केस आहे ती आहे, आपण समजा शिक्षक आहोत आणि आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना आपल्याला पुण्याला ट्रीपसाठी घेऊन जायचंय, टूरसाठी घेऊन जायचंय, आणि मग तिथे आपल्याला त्या टूरचा पूर्ण प्लॅन जो आहे तो Perplexityमध्ये तयार करायचा आहे. त्याच्यात काय काय असणार आहे आपण डिटेलमध्ये बघूच. त्यात असणार आहे की तिथे तुम्हाला कुठे थांबता येऊ शकतं, तिथले हॉटेल्स कोणते आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स काय आहेत, साधारणपणे कुठल्या कुठल्या प्लेसेसला आपण व्हिजिट करू शकतो, त्यांचे टायमिंग्स काय आहेत, तिथले फीज किंवा तिथले चार्जेस काय आहेत, तिथले जे लोकल पर्सन असतील त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स काय आहेत, सगळं सगळं डिटेल आपल्याला Perplexity डिटेलमध्ये आणून देतो. तो कम्प्लीट वेब सर्च करतो आणि आपल्याला ते सगळं आणून देतो. बरं, फक्त आणून नाही देत, आता तुम्ही जस्ट बघितलं, एक कम्प्लीट वेब ॲप्लिकेशन तो आपल्याला बनवून देतो. आणि हे वेब ॲप्लिकेशन इतकं सिम्पल आणि पॉवरफुल आहे की जे आपल्याला इझिली आपला पूर्ण प्लॅन जो आहे तो समजून सांगतो. आणि हे सगळं प्रॅक्टिकली कसं करायचं, चला आता आपण जाऊयात प्रॅक्टिकली Perplexityमध्ये टूर प्लॅनिंग कसं करायचं. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. अशा अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर ए आय संदर्भातले आपण रोजच अपलोड करत असतो. तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेला ती तुम्हाला नक्की मिळेल. आणि मित्रांनो, पुन्हा नम्र विनंती करतो, फक्त लाईक किंवा कमेंट नका करू, तुम्ही चॅनलला हाईप करा.
हाईप नावाचा ऑप्शन, तुम्ही जसं लाईक करतात तसं लाईकच्या नंतर तिथे हाईप ऑप्शन येतो, त्या हाईप ऑप्शनला तुम्ही क्लिक करा. तुमचे हाईप्स आमच्यासाठी नक्कीच मोटिवेशन घेऊन येतील आणि इथून पुढे आम्ही चांगल्या प्रकारच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्कीच पोस्ट करत राहू. तुमचे सगळ्यांचे सजेशन्स पण देत राहा कमेंट्समधून, जेणेकरून मला पुढचा प्लॅनिंग जो आहे, नवीन कुठली व्हिडिओ बनवायची किंवा काय, त्याच्यासाठी आयडिया देखील मिळत असतात. तुम्हाला काय काय हवंय अजून ए आयमध्ये त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सजेस्ट करत राहा आणि नक्कीच मी त्या इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न देखील करेल. चला आता आजचा टूर प्लॅनिंग कसं तयार करायचं Perplexity बघूयात शेवटपर्यंत.
ओके, आता आपण Perplexity आज हा जो लॅब ऑप्शन आहे हा आपण ट्राय करणार आहोत. आता हा जो लॅब ऑप्शन आहे याच्यात तुम्हाला एका महिन्यामध्ये मॅक्झिमम फिफ्टी क्वेरीज फक्त परफॉर्म करता येतात, जर तुमच्याकडे प्रो प्लॅन असेल तर. ठीक आहे, आजचं जे आपला यूज केस आहे, आता मी डिफरंट यूज केसेस या ठिकाणी करून दाखवणार आहे. त्यापैकी आजची जी यूज केस आहे ती आहे टूर प्लॅनिंग. तर आता माझ्याकडे एक प्रॉम्प्ट आहे, तो मी त्याला देतो आणि मी त्याला इथे लॅब ऑप्शनमध्ये जातो पहिले आणि माझा जो प्रॉम्प्ट आहे तो तुम्हाला मी वाचून सांगतो. बघा, टूर प्लॅनिंगचा माझा प्रॉम्प्ट आहे. Plan a three day educational tour for high school students in Pune, including popular tourist places and educational lab visits like ISRO Center, C O E P Robotics Lab or I I T Research Labs. Include timing, travel route, accommodation, entry fees and booking contact details. ठीक आहे, म्हणजे मला तीन दिवसाचा पुण्याचा टूर प्लॅन करायचा आहे, माझ्या स्कूलच्या मुलांना मला घेऊन जायचं आहे, हायस्कूलच्या मुलांना. मग त्याच्यासाठी तिथे जे सेंटर्स आहेत, रोबोटिक्स सेंटर आहे, इस्रो आहे, काय काय जे आहे ते मला सगळं बघायचं आहे. तर मग तिथल्या फीस किती आहे, तिथे त्यांचं शेड्यूल कसं आहे किंवा काय काय पाहिजे, ती सगळी माहिती मला हवी आहे आणि मी त्याला डिटेलमध्ये मागतोय सगळं. बघा आता मग त्याच्यासाठी मी हा जो लॅब ऑप्शन आहे हा यूज करतोय. तुम्ही शिक्षक असाल तर तुम्ही अशा पद्धतीने प्लॅन करा तुमच्या विद्यार्थ्यांना, स्कूलच्या विद्यार्थ्यांना कुठे ट्रिपला घेऊन जायचं असेल. आता एक्झाम्पल पुणे आहे, पुणेच्या जागेवर तुम्ही कुठल्याही शहरामध्ये त्याला घेऊन विद्यार्थ्यांना घेऊन जाऊ शकतात. फक्त शहर बदला आणि त्या ठिकाणी जे जे काय आहे ते तो तुम्हाला दाखवेल. चला आता आपण वेळ न घालवता हा प्रॉम्प्ट त्याला देऊ आणि तो आपल्याला काय कशा पद्धतीने रिझल्ट देतो त्याला बघूयात. बघा आता तो लॅब रिझल्ट आपल्याला देतोय आणि त्याला थोडा वेळ लागणार. आता आता तो बऱ्याच गोष्टी करतो या ठिकाणी. पूर्ण त्याने प्रॉम्प्ट वाचला आणि त्याचं डिटेल तो समजून घेतोय. त्याला कळलं की तीन दिवसाचं प्लॅनिंग आहे आणि मग तो एक एक गोष्ट आता सर्च करतोय. बघा तो इथे आता दाखवतोय ISRO Center, Pune educational tour, C O E P robotics lab visit, I I T Bombay research lab visit. आणि आता त्या सगळ्या स्टेप तो त्याचे सोर्सेस तो फाइंड आउट करतोय आता. म्हणजे जी माहिती तो आपल्याला देणार आहे ते कुठे कुठे त्याला ती इन्फॉर्मेशन सापडू शकते, तो वेगवेगळे सोर्सेस त्या ठिकाणी कलेक्ट करतोय. इथे आपल्याला दिसतंय बघा आता त्याने कुठून कुठून माहिती त्या ठिकाणी घेतली आहे, ते नंबर ऑफ सोर्सेस तो घेतोय.
त्याच्यानंतर तो तिथले हॉटेल्स बघतोय. आता अकोमोडे अकोमोडेशनसाठी विद्यार्थ्यांना कुठे स्टे करायचं, मग वेगवेगळ्या हॉटेल्स तो त्या ठिकाणी सर्च करतोय, वेगवेगळ्या प्लेसेस तो बघतोय. एवढंच नाही तर तिथे एंट्री फी किती आहे बघा, इथे तो शोधतोय बघा आता की एंट्री फीज किती आहे, तिथे ज्या टुरिझम प्लेसेस असतील त्यांना काय काय एंट्रीज असतात, किती एंट्री फी असते, त्यांचं शेड्यूल टाइम टेबल काय आहे, सगळी माहिती आपल्याला जेवढं लागणार आहे आता या तीन दिवसाच्या ट्रिपमध्ये सगळी माहिती तो आपल्याला अगदी काय म्हणू की एकदम डिटेलमध्ये आणि डीपमध्ये शोधतोय. म्हणजे एवढं प्लॅनिंग आपण मॅन्युअली करू शकत नाही. म्हणजे जर समजा तुम्ही शिक्षक असाल आणि तुमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही जर टूरला घेऊन जाणार असाल तर बऱ्याच वेळा असं होईलच की एखादी प्लेस आपली बघायची राहूनच जाईल किंवा आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी खूप अडचणी येतील, माहितीच नाही आहे किंवा कसं जायचं किंवा कुठे थांबवायचं, मुलांना कसं हँडल करायचं, बऱ्याच अडचणी शिक्षकांना येत असतात. आता हे एक्झाम्पल मी शिक्षकांसाठी जरी देत असेल तरी तुम्ही फॅमिली प्लॅनिंगसाठी पण करू शकता. तुमचा फॅमिली टूर प्लॅन असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही सेम कन्सेप्ट यूज करू शकतात. तुम्ही कुठल्याही देशामध्ये जाऊ शकतात, कुठल्याही शहरामध्ये जाऊ शकतात आणि तिथला डिटेल टूर प्लॅनिंग तो आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय. आता तो जो प्लॅनिंग आपल्याला देईल त्याच्यामध्ये आता तो बरंचसं डीप रिसर्च करतोय, आता वेगवेगळ्या गोष्टी तो शोधतोय आणि आपल्याला डिटेलमध्ये तो सगळं देतोय आणि मग ते जे काय तो आपल्याला त्या ठिकाणी देईल, ठीक आहे, तर मग त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इतक्या वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये देईल की आपण थक्क होऊन जाऊ बघून. म्हणजे तो कंप्लीट स्टेप्स आपल्याला सांगेल की मी कशा पद्धतीने हे सगळं शोधलं, कुठले कुठले रिसोर्सेस त्याने यूज केले, ते रिसोर्सेस देखील तो आपल्याला सगळं लिस्ट आउट करेल. प्लस सगळ्यात पॉवरफुल जे असेल याच्यामधलं फीचर ते म्हणजे तो ॲप्स तयार करून देईल आपल्याला आणि त्या ॲप्समध्ये म्हणजे वेब ॲप असेल आणि त्या वेब ॲपमध्ये तो आपल्याला इतकं डिटेल सगळं दाखवेल की आपण आश्चर्यचकित होऊन जाऊ की आता एवढं सगळं डिटेल आपण कधीही शोधू शकणार नाही मॅन्युअली. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून तो काही असेट्स आपल्याला जनरेट करून देईल, तिथे वेगवेगळ्या स्पॉटच्या ज्या इमेजेस असतील त्या देखील तो आपल्याला देईल. म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर करता येऊ शकतं की ही टूर जी आहे ही आपण कशा पद्धतीने जाऊ शकतो, कुठलीही प्लेस आपली मिस होणार नाही. दुसरी गोष्ट, आपलं नियोजन आपल्याला आधीच करून ठेवता येईल की कुठे कुठे आपल्याला नेमकं जायचं आहे, त्याचं शेड्यूल जे आहे ते देखील आपल्याला प्रॉपर करता येईल, कोणत्या प्लेसला व्हिजिट करायला किती वेळ आपल्याला लागू शकतो हे देखील आपल्याला प्लॅनिंग करता येईल. कारण विद्यार्थ्यांना, मुलांना आपल्याला जर टूरला घेऊन जायचं असेल तर अनेक ठिकाणी आपल्याला अडचणी येऊ शकतात आणि मग तो हे सगळं आपल्या या प्लॅनिंगने खूप चांगल्या प्रकारे आपल्याला तो फाइंड आउट करून देऊ शकतो. आता या ठिकाणी बघा, तो थ्री डे एज्युकेशनल प्लॅन आपल्याला त्याने तयार करून दिलेला आहे. आता बघा, पूर्ण प्लॅन आपल्यासमोर रेडी आहे, कंप्लीट प्लॅन तुम्हाला दिसतोय. अकोमोडेशनसाठी तो आपल्याला इथे प्लेसेस दाखवतोय बघा, बजेट फ्रेंडली ऑप्शन्स त्यांनी आपल्याला दिले या ठिकाणी. अर्बन नोमॅड्स पुणे म्हणून काही आहे, इथे एक त्याने प्लेस दिलेली आपल्याला. त्याच्यानंतर ही एक हॉटेल आहे, इथे आपल्याला थांबता येऊ शकतं. हां, त्या म्हणजे अकोमोडेशनबद्दल त्या गोष्टी आहेत. Mid range mid range options पण त्याने आपल्याला दिले. त्याच्यामध्ये प्राईड हॉटेल पुणे म्हणून आहे, तिथे आपल्याला थांबता येऊ शकतं. लेमन ट्री, आता तुम्ही जेव्हा या फोटोला क्लिक करता ना त्याच्याबद्दल डिटेल तुम्हाला सापडू शकतं. बघा आता आपण थोडं पुढे जाऊयात अजून. बघा आता त्या हॉटेलच्या इन्साइट्स पण दाखवतोय बघा, लक्झरी ऑप्शन्स तुम्हाला हवे असतील तर ह्या वेगवेगळ्या हॉटेल्स तो दाखवतोय.
हे सगळं त्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. ठीक आहे. त्याच्यानंतर मग हे पुढे जर तुम्ही गेलात तर याच्यामध्ये तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी तो दाखवतोय बघा. ठीक आहे. हे बघा, या साईडला तो पुन्हा सगळं दाखवतोय, मॅप पण दाखवतोय की कोण कोणत्या साईडला तुम्हाला जावं लागेल, त्याचा मॅप कसा असेल, या सगळ्या गोष्टी तो आपल्याला दाखवतोय. हां, त्याचे टायमिंग पण दाखवतोय बघा या ठिकाणी. आता इथे त्यांनी दिलं आहे timing, the session runs from nine A M to twelve P M. म्हणजे आपल्याला तिथे म्हणजे तुम्ही जेव्हा mechanical engineering department robotics A I लॅबला visit करणार सी ओ ई पीच्या, तर ह्या टायमिंगमध्ये असतं, आपल्याला आधीच माहिती राहील आणि मग त्या टायमिंगमध्ये आपण बरोबर जाऊ शकतो. बारा ते एकमध्ये त्यांचा जो आहे तो लंच वगैरे असेल त्या ठिकाणी, ते पण तो आपल्याला दाखवतोय. व्हर्च्युअल लॅब्स रिसर्च इन्स्टिट्यूट, तिथे तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर त्याच्याबद्दलची ही माहिती. आता पहिले आपण सगळं स्क्रोल करून घेऊ. हे ऐतिहासिक स्थळं आहेत, ते शनिवारवाडा आहे पुण्याचा, त्याच्यानंतर गांधी नॅशनल मेमोरियल सोसायटी आहे, राजीव गांधी झुलॉजिकल पार्क आहे. ठीक आहे, हे पण याचे पण टायमिंग पण दिलेत बघा इथे, या याच्यामध्ये तुम्ही बघा डिटेल टायमिंग त्याने आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर बुकिंग आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स त्याने आपल्याला दिलेले आहेत या ठिकाणी. हे बघा सगळं, म्हणजे मोबाईल नंबरसुद्धा किंवा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा इथे दिसत आहेत बघा. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय त्या ठिकाणी बुकिंग वगैरे करण्यासाठी. इथे हा बघा, हा देखील नंबर या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता हे सगळं जेव्हा आपण बघतोय पूर्ण प्लॅनिंग त्याचा, तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याने स्टेप्स आपल्याला या ठिकाणी तो दाखवतोय बघा पहिले. आता या स्टेप्स त्याने काय काय फॉलो केल्या इथे दिसतंय. इमेजेस त्याने ज्या कलेक्ट केल्या पूर्ण बघा, या पुण्यातल्या सगळ्या इमेजेस तो कलेक्ट करून आपल्याला दाखवतोय वेगवेगळ्या. आणि या इमेजेस तुम्ही तुमच्या एखाद्या रिपोर्टसाठी पण यूज करू शकतात. कुठली इमेज तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकतात आणि तुम्ही ती वापरू शकतात. इमेजेस पण तो देतोय. त्याच्यानंतर सोर्सेस त्याने नाईंटी एट सोर्सेस यूज केले याच्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचे सोर्सेस तो या ठिकाणी यूज करतोय आणि ते सोर्सेस पण तो आपल्याला या ठिकाणी डिटेलमध्ये दाखवतोय बघा, पूर्ण सोर्सेस ते दाखवतोय. आणि तुम्ही त्या सोर्सला जर क्लिक केलं तर तो डायरेक्ट त्याच्या वेबसाईटवर घेऊन जाईल. हे बघा, हे इथे मास रोबोटिक्समध्ये त्याला ही माहिती मिळाली. मग तुम्ही इथे क्लिक करा, इथून त्याची वेबसाईट उघडेल बघा, ती मास रोबोटिक्स, इथून त्याने माहिती घेतलेली आहे आणि त्याच्यावर देखील तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी मिळू शकते. म्हणजे आपल्याला जेव्हा प्लॅन करायचा आहे तर त्या ह्या वेबसाईट आपण कुठे शोधणार, आपल्याला सापडणार पण नाहीत बऱ्याच वेळेला. तर तो इथे सोर्सेस नाईंटी एट सोर्सेसमधून आपल्याला ही सगळी माहिती तो या ठिकाणी देतोय. आणि इथे लॅब्समध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी सर्च करतोय. आता इथे बघा तुम्हाला या ठिकाणी एक त्याने ऑप्शन दिलेला आहे. इथे एक बघा M three robotics lab, high school student visit M three robotics लॅबला visit करायची असेल तर याला क्लिक करा. आणि आता बघा त्याचं डिटेल तो या ठिकाणी दाखवतोय बघा. तुम्ही या स्पॉटला जर जाणार असाल तर कशा पद्धतीने तिथे सगळे ऑप्शन्स आहेत, तुम तुमचे टायमिंग्स वगैरे कसे असतील, सगळं डिटेल त्या
ऑर्गनायझेशनबद्दलचे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. ठीक आहे, इथे सगळे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि इथे तुम्हाला आता याच्या व्यतिरिक्त जर काही अजून विचारायचं असेल तर तुम्ही इथे फॉलोअप क्वेश्चन जो आहे तो त्याला या ठिकाणी विचारू शकतात. हे बघा, आता इथे कंप्लीट डिटेल सगळं तुम्हाला दिसतंय. आता या ठिकाणी जर आपण गेलो तर इथे तुम्हाला याच्या हे जे काही तयार झालेलं कंटेंट आहे ते तुम्हाला एक्सपोर्ट करता येईल पी डी एफमध्ये. आता आपण समजा इथे एक्सपोर्ट ॲज पी डी एफला क्लिक केलं तर इथे तुम्हाला त्याची एक पी डी एफ फाईल तो सुंदर तयार करून देईल. हे बघा, ही पी डी एफ तयार पण झाली आणि ही पी डी एफ फाईल तुम्ही उघडून बघा, तुम्हाला लक्षात येईल अतिशय व्यवस्थितपणे सिस्टमॅटिक सगळं कंटेंट त्या पी डी एफ फाईलमध्ये तुम्हाला दिसेल. बघा, हे बघा, three day educational tour for high school आणि त्याचा कंप्लीट रिपोर्ट त्याने आपल्याला तयार करून दिला. बघा, ट्रान्सपोर्टेशन, लॉजिस्टिक्स काय काय असेल सगळ्या गोष्टी इथे दिसत आहे. डे वनला तुम्ही कुठे जाणार आहेत, कंप्लीट प्लॅन आहे. बघा, डे वनला रोबोटिक्स आणि इंटरॅक्टिव्ह एक्झिबिट्सला तुम्ही जाणार आहात, टायमिंग दिलेला आहे किती वाजता. डे टूला तुम्ही कुठे जाणार आहात, व्हर्च्युअल लॅब रिसर्च इन्स्टिट्यूटला तुम्ही व्हिजिट करणार आहात, त्याचा टायमिंग पण दिला आहे. हां, त्याचा ब्रेकफास्टचा टायमिंग काय असेल, व्हिजिटचा टायमिंग काय असेल. तिसऱ्या दिवशी तुम्ही कुठे जाणार आहात, हेरिटेज अँड इकोलॉजीला तुम्ही व्हिजिट करणार आहात. त्याच्यानंतर बुकिंग आणि कॉन्टॅक्ट डिटेल, तुम्हाला या टूरसाठी जे जे काही लागणार आहेत बुकिंग्स त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल पण सगळे दिलेत. आता आपण याला जेव्हा स्क्रोल करतोय त्यावेळेला बघा तुम्हाला वेगवेगळ्या स्पॉटच्या इमेजेस पण दिसतात. आता ही इमेज आहे, तुम्ही या इमेजला क्लिक करा, त्याची जी साईट आहे आता ती क्लोज असेल, त्या साईटला जाऊन तो तिथली व्हिजिट माहिती पण आपल्याला देईल. समजा ही हॉटेल आहे, यांची साईट आहे, हे बघा, म्हणजे त्या हॉटेलवाल्यांच्याशी आपल्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट या ठिकाणी करता येऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या फोटोवर क्लिक केल्यानंतर त्यांची जी साईट आहे ती देखील तुम्हाला बघता येते, म्हणजे डिटेलमध्ये जाऊन तुम्हाला अजून त्या ठिकाणी बघता येऊ शकता. ठीक आहे, आता मी त्याला थोडं वेगळं सांगतो. या ठिकाणी मी त्याला सांगतो generate web apps for this planning. ठीक आहे, मी त्याला सांगितलं की एक वेब ॲप त्याचं जनरेट करून दे ह्या प्लॅनिंगसाठी, आणि तो आता वेब ॲप त्याचा आपल्याला तयार करून देईल. तीन दिवसाचं हे जे प्लॅनिंग आहे त्याचं वेब ॲप कशा पद्धतीने तो बनवतो आपण बघूयात. आता वेब ॲप म्हणजे काय, एक कंप्लीट एक वेबसाईटसारखं तो आपल्याला डॅशबोर्डसारखा तो एक बनवून देईल, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही इन्फॉर्मेशन तुम्हाला बघता येऊ शकते. आणि याला आता तो टोटल वेळ किती घेतोय बघा, तो म्हणतोय अकरा मिनिटं त्याला लागतील. ठीक आहे, आणि मग आपण काय करू, त्याला अकरा मिनिटं पूर्ण झाल्यावर त्याने नोटिफाय करायचं आहे. मग मी इथे या बटनला क्लिक करून ठेवतो आणि त्याचा प्लॅन पूर्ण झाल्यावर मग आपण पुढे कंटिन्यू करूया.
ओके, बघा आता आपलं जे वेब ॲप आहे ते रेडी करून दिले त्याने आणि हे ॲप बनवण्यासाठी जवळपास त्याला दहा अकरा मिनटं लागले. ठीक आहे, आता हे जे ॲप तयार झालं आहे हे आणि याच्या आधीचं हे डिस्क्रिप्शन, आपण जेव्हा हे टेक्स्ट इन्फॉर्मेशन बघतो त्याने बरंच काही दाखवलं आपल्याला, त्याने फोटो दाखवले, टेक्स्ट दाखवलं, पण हे, हे जे सगळं आहे हे वाचायला आपल्याला थोडंसं बोर होईल, आपण हे लवकर नाही समजू शकत. पण त्याने बनवून दिलेलं जे ॲप आहे आता त्या ॲपमधून जर आपण ही इन्फॉर्मेशन बघितली तर आपल्याला हे सगळं अगदी झटपट समजू शकतं. बघा आता आपला थ्री डेज टूर प्लॅनिंग फॉर पुणे जो आहे त्याचा हा त्याने तयार करून दिलेला आपल्याला पूर्ण ॲप आहे. आता हे ॲप आपल्याला बघायचं असेल तर आपण त्याला इथे व्ह्यू फुल स्क्रीनला क्लिक करू आणि तुमच्यासमोर three days educational tour plan to Pune हा जो पूर्ण प्लॅन आहे, कंप्लीट ॲप्लिकेशन, वेब ॲप्लिकेशन त्याने बनवून दिलं आणि समजायला एकदम सोपं आहे बघा. त्याच्यामध्ये त्याने ड्युरेशन दिले थ्री डेज, टार्गेट ग्रुप त्याचा हायस्कूल स्टुडंटसाठी हा प्लॅनिंग आहे, लोकेशन पुणे महाराष्ट्र, आणि काय काय कुठे कुठे व्हिजिट करणार आहे, C O E P robotics लॅबला visit करणार आहे, I I T virtual लॅबला visit करणार आहे, त्याच्यानंतर हेरिटेज साईट्स आपण बघणार आहोत आणि सायन्स पार्क बघणार आहोत. हे होम पेज, ठीक आहे. आता मग इथे तुम्हाला हे आपण हे जे मेनूज आहेत, होम नंतर आपण आता सेकंड मेनू बघतोय, याच्यामध्ये तीन दिवसाचं पूर्ण शेड्यूल दिलंय बघा. आता हा डे वनचं शेड्यूल तुम्ही इथे बघा, साडेसात वाजता ब्रेकफास्ट असेल डे वनचा, हा रोबोटिक्स आणि त्या लॅबला आपण भेट देणार आहोत. इथे आठ वाजता तुम्ही बोर्ड कोच करणार आहात. त्याच्यानंतर नऊ ते बारामध्ये तुम्ही त्या रोबोटिक्स सेंटरमध्ये असाल, तिथे तुम्ही बघाल. बारा ते एकमध्ये तुमचं लंच ब्रेक असेल. एक पंचेचाळीस ते सव्वा चारपर्यंत तुम्ही परत सायन्स एक्झिबिट्स त्या ठिकाणी बघणार. पाच वाजता तुम्ही रिटर्न टू हॉटेल, ठीक आहे. हा डे वनचा प्लॅन. हा डे टूचा प्लॅन बघा सेम, डे थ्रीचा प्लॅन बघा सेम. म्हणजे आपलं तीन दिवसाचं शेड्यूल त्याने बनवून दिलं बघा आणि अगदी सुटसुटीत सहज समजेल असं हे शेड्यूल आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघा हॉटेल्स. आता पुण्यामध्ये आपण कुठल्या हॉटेल्समध्ये स्टे करू शकतो त्याने आपल्याला पर्याय दिलेत बघा. त्याने त्याने हा पहिला हॉटेलचा एक पर्याय दिला आहे, हा दुसरा दिला आहे. हा बुक वन मंथ ॲडव्हान्स, एक महिना आधी ॲडव्हान्स बुकिंग करायचं आहे. हा दुसरा हॉटेल, त्याच्या फॅसिलिटीज पुढे दिसत आहेत. त्याने मिड रेंजमध्ये तुम्हाला काही ऑप्शन दिलेले आहेत हे, ठीक आहे. त्याच्यानंतर लक्झरी ऑप्शन्स, तुम्ही जर थोडं लक्झरी स्टे करणार असाल तर तुम्हाला हे ऑप्शन्स दिलेले आहेत. तुमचं ट्रान्सपोर्टेशनबद्दल त्याने आपल्याला एक पेज दिले बघा, हे ट्रान्सपोर्टेशनचं पेज आहे. त्याच्यानंतर इथे कोच सर्व्हिस त्यांनी आपल्याला दिले, त्या कंपनीचं नाव दिलेलं आहे, ऑपरेटर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील दिला आहे बघा. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कंपनीचा, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि मग ते तुमचं जे काही बुकिंग आहे ते सगळं त्या ठिकाणी होऊन जाईल. ट्रान्सपोर्टेशन संदर्भातलं हे पेज आहे. त्याच्यानंतर बजेट दिला आहे बघा, साधारणपणे खर्च किती येईल तुमचा, पंधराशे रुपये पर नाईट साधारणपणे तो बजेट त्यांनी दिलेला आहे. तीस विद्यार्थ्यांसाठीचा हा बजेट आहे. मग त्याच्यात त्यांनी सगळं दिलं आहे, अकोमोडेशनचा किती खर्च असेल, ट्रान्सपोर्टेशनचा किती असेल, टोटल कॉस्ट किती होईल, कॉस्ट पर स्टुडंट किती असेल, पाच हजार एकशे वीस रुपये, ठीक आहे, असा एवढा त्याचा खर्च येईल. त्याच्यानंतर त्याने मग हे सगळं पुढे ब्रेकफास्टला कसा खर्च येईल ते पण त्या ठिकाणी दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट्स पण त्याने आपल्याला दिले बघा, सेपरेट पेज दिला आहे. इथे त्याने हा त्यांचा ईमेल I D दिला आहे बघा, C O E P mechanical engineering डिपार्टमेंटचा हा ईमेल I D आहे, इथून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. D Y Patil institute virtual लॅबचा हा कॉन्टॅक्ट नंबर ईमेल I D आहे, त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
इवन तिथले कॉर्डिनेटर कोण आहे त्यांचं नावसुद्धा दिले बघा, डॉक्टर कविता सूर्यवंशी, त्यांचं त्यांनी सर्च करून आपल्याला ती पण माहिती दिली. त्याच्यानंतर राजीव गांधी झुलॉजिक झुओलॉजिकल पार्कचा हा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्याने. त्याच्यानंतर पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण सगळ्या ठिकाणचे हे कॉन्टॅक्ट नंबर्स त्याने आपल्याला फाइंड आउट करून दिले आणि अगदी सुटसुटीत एका पेजवर आणून दिले. आणि बुकिंगबद्दल त्याने आपल्याला या ठिकाणी दिलं आहे की तुम्हाला वन मंथ आधी बुकिंग करावं लागेल हॉटेल रिझर्वेशनचं, ट्रान्सपोर्टेशनचं बुकिंग करायला हा नंबर आहे, तुम्हाला या पद्धतीने करावं लागेल. फायनल कन्फर्मेशन तुमचं एक आठवडा आधी करावं लागेल. ठीक आहे, या सगळ्या पद्धतीने त्यांनी केला. तर अशा पद्धतीने हे पूर्ण ॲप जे आहे हे आपल्याला त्याने या ठिकाणी तयार करून दिलेलं आहे. ठीक आहे, आता हे जे ॲप आहे हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं असेल तर त्याचा कोड तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकतात. या ठिकाणी क्लिक करा, तो कोड जो आहे तो पूर्णपणे त्याची झिप फाईल इथे डाउनलोड होईल. बघा, हे बघा, Pune education tour zip file याची डाउनलोड होईल. आणि हा सगळा कोड जो तुम्ही इथे बघताय तो कोड तुम्हाला कुठे वापरायचा असेल तर तुम्ही तो पुन्हा यूज करू शकता. तुम्ही सेल्फ होस्टिंग करू शकतात किंवा तुम्हाला जिथे कुठे लागेल तुम्ही लोकल मशीनवर त्याला नंतर रन करून बघू शकतात. ठीक आहे, आता त्याने हे सगळं करताना जे असेट्स बनवलेत, काय काय त्यांनी जनरेट केलंय ते पण तुम्हाला दिसतंय बघा. त्याने हे कोड्स जनरेट केलेत बघा. ही style dot C S S file आहे, ज्यांना वेब टेक्नॉलॉजी समजते त्यांना हे लक्षात येईल की ते जे डिझाईन तुम्ही बघितलं आता वेब पेजचं त्याची ही सी एस एस फाईल आहे. त्याच्यानंतर हा त्याचा index dot H T M L home पेजचा code आहे, हे त्याचा जावास्क्रिप्टचा हा बॅकसाईडचा कोड आहे. ठीक आहे, आणि त्याची ही झिप फाईल आहे. इथून तुम्ही हे डाउनलोड पण करून घेऊ शकता. इथून झिप फाईल डाउनलोड करा, तुम्हाला फक्त सी एस एस फाईल हवी तुम्ही इथून डाउनलोड करा किंवा कॉपी करा. म्हणजे या असेट्स देखील त्याने ज्या जनरेट करून दिल्या, एक कंप्लीट प्रोजेक्ट त्याने आपल्याला तयार करून दिला. आणि सगळं डाउनलोड करायचं असेल तर इथे बटन दिलंय बघा, डाउनलोड ऑल. आता हे एक असा प्रोजेक्ट हा जो आपण बघतोय, असा प्रोजेक्ट जर आपल्याला तयार करून घ्यायचा असेल तर त्याला भरपूर एफर्ट्स आपल्याला लागू शकतात. म्हणजे आपण सेल्फ बनवायचा असेल तरी आणि कोणाकडून बनवून घ्यायचा असेल तर त्याला पैसेही खर्च होतील आणि प्लस भरपूर वेळ त्याला लागू शकतोय. कंप्लीट वेब ॲप्लिकेशन त्यांनी आपल्याला या ठिकाणी तयार करून दिलं. This is the power of Perplexity. Perplexity हे बाकीच्या टूल्सपेक्षा वेगळं कसं आहे हे आपण बघतोय. तो जस्ट आपल्याला इन्फॉर्मेशनच नाही देत, तर त्या इन्फॉर्मेशनला व्हेरियस वेजने आपल्याला प्रेझेंट करायला या ठिकाणी मदत करतो. तर अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण एक यूज केस बघितली, टूर प्लॅनिंग कसं करायचं. अशा अजून नंबर ऑफ यूज केसेस आपण बघणार आहोत. तुम्ही चॅनलवर कंटिन्युअस बघत राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणारे व्हिडिओ जे आहे त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही आपल्या चॅनलवरच्या सगळ्या व्हिडिओ आनंदाने बघू शकतात. तर आज आपण या ठिकाणी आता थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.